सहर्ष स्वागतम. स्वातंत्र्याच्या उत्साहाने व देशभक्तीच्या चैतन्याने उगवलेल्या आजच्या मंगल प्रभाती मी सौ अश्विनी शिरीष भोकरे आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते आणि स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे स्नेहपूर्वक स्वागत करते. भारताला स्वातंत्र्य मिळून आज 79 वर्ष झाले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या सुमारे 150 वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि म्हणूनच आज आपण सर्वजण मोठ्या अभिमानाने स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले व आपल्या विनंतीस मान देऊन आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहिलेले सन्माननीय श्री रावजी महाराज व आदरणीय कौशिक महाराज यांचे मी स्नेहपूर्वक स्वागत करते. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया.